बनावट परराज्यातील दारूसह तीन वाहने जप्त, पंढरपूर विभागाची कारवाई. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकाने मंगळवारी पंढरपूर व माढा तालुक्यात नोंदवलेल्या गुन्ह्यात दोन मोटारसायकल व एका कारमधून बनावट व परराज्यातील दारू जप्त करून दोन आरोपींना अटक केली. सविस्तर वृत्त असे की राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात अवैध दारू व परराज्यातील दारूविरुद्ध मोहीम राबवण्यात येत असून निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क पंढरपूर विभाग जिल्हा सोलापूर यांना मिळालेल्या गुप्त बातमीद्वारे मंगळवारी मौजे भोसे गावच्या हद्दीत जानुबाई मंदिराच्या पाठीमागे लिंबाच्या झाडाखाली रोडवर तालुका पंढरपूर येथे सापळा रचून अभिजित श्रीमंत बनसोडे वयवर्ष सव्वीस याला अवैध बनावट विदेशी दारूची वाहतूक करीत असताना पकडून अटक करण्यात आली होती. त्यांच्याकडून एका एम एच तेरा ए आर सोळा त्र्याण्णव या पल्सर दुचाकीसह रॉयल स्टॅग व विदेशी बनावट मद्याच्या एकूण एकशे ऐंशी मिलीच्या बहात्तर बाटल्या जप्त करण्यात आलेल्या होत्या. एकूण मुद्देमाल किंमत रुपये एक लाख सात हजार नऊशे ऐंशी इतका होता. तर सदर आरोपित इसमास माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पंढरपूर यांच्यासमोर हजर केले असता त्यास एक दिवसाची पोलीस कोठडी मंजूर झालेली होती. त्याने दिलेल्या कबुली जबाबाच्या आधारे गुन्ह्यात अधिक तपास केला असता त्यास सदर बनावट मद्य पुरवठा करणाऱ्या इसमाचे नाव निष्पन्न झाल्याने उंबरे मागे गावच्या हद्दीत उंबरे ते बेंबळे रोडवर सापळा रचून सदानंद दत्तात्रय यादव वयवर्ष बत्तीस याला दुचाकीवरून गोवा राज्य निर्मिती रॉयल क्लासिक व्हिस्की व विदेशी दारूची वाहतूक करीत असताना पकडून त्यांच्याकडून एका एम एच पंचेचाळीस एम झिरो चार बासष्ट या दुचाकीसह एकूण सातशे पन्नास मिलीच्या साठ बाटल्या जप्त करण्यात आल्या. त्यांच्या घोटी तालुका माढा येथील राहत्या घर व घरासमोर उभ्या असलेल्या वाहनाची झडती घेतली असता घरासमोर उभ्या असलेल्या एम एच चौदा डी एन एक्क्याऐंशी झिरो तीन या स्वी स्विफ्ट वाहनामध्ये गोवा राज्य निर्मिती रॉयल क्लासिक व्हिस्की व विदेशी मद्याच्या सातशे पन्नास मिलीच्या बारा बाटल्या मिळून आल्या. सदर गुन्ह्यात एकूण दोन दुचाकी व एक चारचाकी वाहन जप्त करण्यात आलेली आहे. गुन्ह्यातील एकूण मुद्देमालाची किंमत रुपये सात लाख एक्क्याण्णव हजार दोनशे इतकी आहे. तर गुन्ह्यात मिळून आलेल्या मद्याची किंमत रुपये छप्पन्न हजार एकशे साठ इतकी आहे. दोन्ही इसमाविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट अ ई ऐंशी एक्क्याऐंशी त्र्याऐंशी नव्वद व एकशे तीन अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.